सध्या निवडणुकांचा प्रचार हा बदललेला आहे. म्हणजे निवडणुका या सामान्य लोकांच्या जीवनामध्ये नेमकं काय परिवर्तन घडणार आहे या विषयांवर लढवायच्या असतात. त्याच विषयांवर प्रचार सभेमध्ये बोलायचं असतं. मात्र सध्याच्या नेत्यांची जी भाषणं होतात ती दुसऱ्यांवर टीका करणारे, अक्षरशः खालच्या पातळीवर टीका होते आणि त्या विषयांवर जनतेकडनं मतं मागितली जातात. खरं तर जनतेला इतरांवरील टीकेशी कुठल्याही प्रकारचा संबंध नसतो. त्यांना ती ऐकायलाही आवडत नाही. आपलं भलं काय होणार आहे हे ऐकायला त्यांना इंटरेस्ट असतो. आणि म्हणूनच भाषणांमध्ये विकासावर बोलायला हवं, तरच जनतेची मनं जिंकता येत. जनता आता खूप हुशार झालेली आहे हे नेत्यांनी भाषणं करताना लक्षात ठेवायला हवं.